जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीसच्या
बरं बरं बरं.
वांगी जेप गटाच्या
कसे महिला आहेत का कसं आहे?
शेटफळमध्ये होत असलेल्या
बरं बरं. घरची लावली
छोट्याशा सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले
घरची काय?
विलासदादा पाटील, चंद्रहास बापू निमगिरे, राजेंद्रभाऊ बारकुंड, उद्धवदादा माळी, सुजिततात्या बागल, नितीन खटके, शंकर जाधव, राजाभाऊ जाधव, भाऊसाहेब जाधव, अविनाश कोळेकर, नितीन मोरे, संजय बापू कदम, दिलीप नाना केकान, हरिश्चंद्र जाधव, राजेंद्र डेरे, अनिल केकान. या निमित्तानं शेटफळकर उपस्थित असलेले सर्व बागल गटाचे कार्यकर्ते, जगताप गटाचे कार्यकर्ते, शिंदे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, वडीलधारी ग्रामस्थ, तरुण मित्र, पत्रकार बंधू, उद्याच्या दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, भाजप, त्याचबरोबर या महायुतीतल्या दोन घटक पक्षाच्या माध्यमातून आपण जी निवडणूक लढवतोय आणि त्या युतीला पाठिंबा दिला, ते जयवंत भाऊंनी मागच्या दोन चार दिवसामध्ये या युतीला पाठिंबा दिला आणि अशा सगळ्यांच्या सहकार्यातून होत असलेली ही निवडणूक या ठिकाणी होते. या निमित्तानं ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली. दिग्विजय बागलांनी मगाशी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की बाबा कार्यकर्त्यांच्या विनंतीवरून ही युती झाली. ही निवडणूक प्रक्रिया सुरू होत असताना कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यावर सगळ्याच कार्यकर्त्यांचं, मग बागल गटाचे कार्यकर्ते असतील, आपल्या गटाचे कार्यकर्ते असतील किंवा भाऊंबरोबर युतीची चर्चा झाली नाही, पण भाऊंच्याही कार्यकर्त्यांनी पुन्हा ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये जी भूमिका घेतली ती कार्यकर्त्यांनी त्या भूमिका भाऊंना सांगितल्या, त्याच्यावरून भाऊंनी आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिला. हे होत असताना वरिष्ठ पातळीवरूनही काही सूचना आल्या आणि आपण या ठिकाणी युती करायचं ठरवलं. आणि एकंदरीत आपण बघितलं, माझी राजकारणाची पद्धत बघितली की एकदा आपण एका ताटात जेवायला बसलो की पुन्हा जात विचारत बसत नाही. आपण सरळ स्पष्टपणे ज्या काही भूमिका असतील त्या मांडून आपण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये बाकी येतो. तुम्ही दोन हजार चौदापासून माझा करमाळा तालुक्याचा संबंध आला आहे, तुम्ही बघितलं असेल मी जे करायचं तेच बोलतो, जे होत नाही ते स्पष्टपणे तोंडावरती सांगतो आणि विकासाची दृष्टी ठेवून राजकारण करतो.
अशा सगळ्या घडामोडीतनं ही युती झाली, आपली निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली. दुर्दैवानं आपण बघितलं की विड्रॉल सत्तावीस तारखेला झाले आणि अठ्ठावीस तारखेला अशा प्रकारची एक घटना घडली की राज्याचं एक लाडकं नेतृत्व जे सामान्यातल्या सामान्य घटकापासून ते वरिष्ठ पातळीवरती त्या प्रश्नांची जाण असलेलं अशा प्रकारचं नेतृत्व आकस्मिकपणे विमान अपघातामध्ये त्या ठिकाणी आदरणीय दादांचं निधन झालं आणि सगळ्या राज्यावरती शोककळा पसरली. आणि अशा परिस्थितीमध्ये दादांच्या जाण्यामुळं जे राज्याचं नुकसान झालं, पश्चिम महाराष्ट्राचं नुकसान झालं, तसं करमाळा तालुक्याचंही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान झालेलं आपल्याला अमान्य करून चालणार नाही. कारण या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये दादांचाही सिंहाचा वाटा आहे. जयवंतभाऊ आमदार असल्यापासून दादा मंत्रिमंडळात काम करत होते, वेळोवेळी या तालुक्याच्या प्रश्नाची सोडवणूक केली. कैलासवासी मामांच्या बाबतीत मामांनी जे काम या ठिकाणी उभा केलं त्यामध्ये सिंहाचा वाटा या नेतृत्वाचा होता. मग ती मकाईची उभारणी असेल, दहेगाव योजना असेल, अधीनातनं अनेक वेळा आलेल्या अडचणी असतील, ह्या सगळ्यामधून मामांच्या कालावधीत असेल. त्याच्यानंतर मामी आमदार झाले नऊ ते चौदा, त्यावेळेसही जी काही या तालुक्यामध्ये मदत झाली ती या नेतृत्वाच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये मदत झाली. आणि एकोणीसला ज्यावेळेस तुम्ही सगळ्या मंडळींनी मला संधी दिली या तालुक्याचं नेतृत्व करायचं, त्यावेळेस तर त्याच्यावरती कळस झाला, हाईट झाली. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या तालुक्याच्या प्रश्नावरती या व्यक्तीनं, या नेतृत्वानं आपल्याला आशीर्वाद दिले. या तालुक्यातले अनेक प्रश्न होते. जातेगाव टेंभुर्णीसारखा रस्त्याचा प्रश्न होता, त्या ठिकाणी दहेगावच्या योजनेची सुधारित प्रशासकीय मान्यता जी मामींच्या कालावधीत दादांनी करून दिली ती ती पुन्हा चौदा ते एकोणीसमध्ये संपून सतराला संपली प्रशासकीय मान्यता. ती पुन्हा मी आमदार झाल्यानंतर त्याची प्रशासकीय मान्यता असेल, एकशे सोळा कोटीचं टेंडर करणं असेल, आपल्याकडं देवस्थानच्या बाबतीत असेल, पर्यटनच्या बाबतीत जो निधी त्या ठिकाणी उपलब्ध झाला, दोन पूल आपल्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये दही सोळगाव ते शिरसवडी, कुगाव ते शिरसवडी या पुलाला जवळजवळ चारशे कोटीच्या आसपास त्या ठिकाणी आदरणीय दादांच्या माध्यमातून मदत केली. मी या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनाही एक पत्र दिलेलं आहे की कुगावच्या पुलाला आदरणीय अजितदादांचं नाव द्यावं म्हणून.
त्यांच्या प्रयत्नातून कुगाव असेल, डिकसळचा पूल असेल, वीस वीस वर्षे, पंचवीस पंचवीस, तीस तीस वर्षाच्या आपल्या मागण्या होत्या. हॅमसारखा रस्ता एक एकाहत्तर किलोमीटर जो राज्यामध्ये कुठल्याही तालुक्यामध्ये एकाहत्तर किलोमीटर दिलेला नाही, तो आपण राशींच्या कर्जतच्या बॉर्डरकडून काढला, सावडी मार्गे आपल्याकडे आणला आणि तो आपल्या बाहेर नेऊन वेणेगावला आपण तो सोलापूर हायवेला जोडलेला आहे. त्याची कामं आज फार समाधान वाटलं. काल मी अंजनडोहमध्ये त्या रस्त्याचं काम बघितलं.
गेला जायचं
तर असं ह्या पद्धतीनं मग प्रशासकीय इमारत असेल, दहिगाव योजनेचे एकशे सोळा कोटीचं टेंडर असेल, शंभर कॉटचं हॉस्पिटल असेल, ह्या अनेक गोष्टी आहेत. दत्तेगाव टेंभुर्णीचं जवळजवळ चौदाशे साडे चौदाशे कोटीचं त्याचं टेंडर करणं असेल, तो रस्ता राज्य शासनाकडे होता तो हँडओव्हर करून नॅशनल हायवेला देणं असेल, गडकरी साहेबांशी बोलून ते टेंडरमध्ये घालणं असेल, तर ही जी कामं झाली ती ह्या नेतृत्वाच्या आशीर्वादामुळे या तालुक्यामध्ये मला सुद्धा दोन हजार एकोणीस ते चोवीसमध्ये जे काम करता आलं तर त्या माणसाच्या आशीर्वादामुळं या ठिकाणी काम करता आलं. ही निवडणूक त्यानिमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करायची मला की बाबा पुढं सुद्धा आपल्याला हे विकासाचं काम चालू ठेवायचं आहे. दादांचं निधन झालं तरी सुद्धा पुढं दादांचा विचार, दादांची विच काम करायची पद्धत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आचरणामध्ये ठेवून पुढं भविष्यकाळाची वाटचाल आपल्याला, कारण ह्या नेतृत्वाने जे राजकारण केलं ते विकासाचं राजकारण केलं, कधीही कुठल्या जातीपातीचं राजकारण कधी ह्या व्यक्तीने केलं नाही. आणि अशा नेतृत्वाच्या जाण्याने जी पोकळी निर्माण झाली ते मागच्या दोन दिवसापूर्वी सौ सुनेत्रा वहिनींनी त्यांच्या जागी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. त्यामुळं आपल्याला कामा काम करत असताना दादाच्या विचाराच्या मंडळींना नक्कीच भविष्यकाळामध्ये सहकार्य होईल, ती प्रक्रिया तशीच पुढं चालू राहील. यात तर आपण आता घटक पक्ष म्हणून एकत्र भाजप आणि आपण एकत्र आहोत, सत्ता आहे, त्यामुळं भविष्यकाळामध्ये कामाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची अडचण येईल असं मला स्वतःला वाटत नाही. आणि आपल्याला जे करायचं आहे ते कुणाचं वाटोळं करायसाठी सत्ता वापरायची नाही, जे करायचं आहे ते चांगलं काम करण्यासाठी सत्ता वापरायची आणि त्या दृष्टीनं उद्याच्या निवडणुकीकडं आपण बघितलं पाहिजे. या ठिकाणी मी बघितलं की इथल्या निवडणुका नेहमी आपल्या गटातटावरती होत्या. म्हणजे चौदापासून जो माझा राजकारणाचा संबंध आला तर निवडणुका गटातटावरती होत्या. अनेक वेळा हे गट ह्याच्याबरोबर, ते गट त्याच्याबरोबर, अशा निवडणुका अनेक वेळा झाल्या. ह्यात आत्ता मला सांगा, आमदारकी होऊन सव्वा वर्ष झाली, एक रुपया तालुक्यात आला नाही. आणि आमदार आता कशावरती मतं मागतात तर मी एकटा पडलोय.
मी एकटा पडलो. एकटा का पडला? तुम्हाला माणसं सांभाळता आली नाहीत. म्हणजे वर्षापूर्वी मदत केलेली माणसं तुम्ही सांभाळू शकत नाही. त्या त्या लोकांची काय चूक आहे मला सांगा. तुम्हाला आता हात पोचल्यासारखं वाटायला लागलं, यांची कोणाचीच गरज नाही असं वाटायला लागलं. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला गरज होती त्यावेळेस तुम्ही भाऊंकडे दहा दहा वेळा जाऊन बसत होता, त्यांच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विषय घालत होता आणि भाऊंना आपल्यातनं कसं बाजूला करता येईल ह्या भूमिका घेत होता. आज आम्ही तो तर उद्योग केला नाही, मोकळं खेळायला दिलंय रान तुम्हाला. तुमची तुम्हाला सांभाळता येईना, तुमच्या तुमच्याच नाडी सुटायला लागले, त्याला आम्ही काय करणार? आणि ज्या मोहिते पाटलांनी तीस तीस वर्ष तुमच्या संग इमानदारीनं काम केलं, आज काय परिस्थिती आहे त्यांच्या गटाच्या बाबतीतली, काय भूमिका तुम्ही घेतली? होय आपा, कोर्टीला गुळव्याबांना पाठिंबा दिला मला वाटतं यांनी, वहिनींनी, वांगी गटात बी सगळ्या कार्यकर्त्यांनी आप्पाला पाठिंबा दिला.
स्वतः नेते म्हणले आमच्या
ही परिस्थिती का निर्माण झाली मला सांगा. म्हणजे तुम्हाला वाटतं की हे सगळंच आता बरं, सगळं सांभाळायला तुमची तेवढी कोत तरी आहे का मला सांगा बरं? एक काम नाही राव आहे का मला सांगा ना. म्हणजे कशावरती तुम्ही ह्या गटातटाच्या राजकारणावरती तुम्हाला मिळालेली संधी, त्याचं तुम्हाला काय करता येतंय का मला सांगा. वाळू काढण्याशिवाय कमिशन खाण्याशिवाय दुसरा धंदा तरी काय करता येते तुम्हाला सांगा बरं. वेगळं काय करताय? आज कारखान्याच्या बाबतीत गप्पा मारल्या तुम्ही, आदिनाथच्या बाबतीत. वर वारं फिरलं की ह्याचं लगेच टोपरं फिरतंय मित्रांनो. वर सत्ता बदलली मध्ये एकनाथ शिंदेचं सरकार आलं की निघाली पालखी एकनाथ शिंदे आणली इथं आदिनाथवर, कारखाना चालू करणार, सोन्याचा धूर करणार. आता इथं कारखान्याला आपल्याला क म्हणजे त्यातलं कळत नाही तर उगाच्या उगाच ती गळ्यात घोंगड घालून घ्यायची गरज होती. बरं आला वरनं तुम्ही काय म्हणताय की माझं माझं करायसाठी कारखाना, अरे तुला तेवढं बी कळत नव्हतं का कशाला? ह्या सगळ्या गोष्टीचा शांतपणे विचार करा म्हणतोय. म्हणजे ह्या सगळ्या गटातटाच्या राजकारणामध्ये तुम्ही सांगा ना, ह्या मामींच्या कालावधीत ती कामं झाली, भाऊंच्या कालावधीत ती कामं झालीत, मामांच्या कालावधीत ती कामं झालीत, आणि चौदा ते एकोणीस मध्ये काय काम झालं मला सांगा. जे आलं ती मनाने येणार होतं. केंद्रात भाजपचं सरकार आलं तर भाजपच्या सरकारमध्ये जे टॅक्सेशन होती ती जी एस टी सुरू झाली, त्यावेळेस त्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पैसा झाला. गडकरी साहेबांनी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्यवस्था निर्माण केल्या, जागतिक बँकेचे पैसे आणले, त्यातून रस्ते आले हो, ते प्रत्येकच मतदारसंघात आले.
एकटं काय करमाळ्यातच आलेत असं नाही ना, सगळ्याच अख्ख्या देशभरामध्ये आहेत ना ते रस्ते. मग रोड किंग आमदार, काय संबंध रोड किंगचा मला सांगा बरं. येणारं मनाने आलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही म्हणताय रोड किंग आमदार म्हणून. बरं, पाणीदार आमदार, अरे चौदा ते एकोणीस धरण किती वेळा खाली गेलं, किती गेलं, हे पाणीदार आमदाराचं काम आहे का मला सांगा बरं. बरं, दहेगाव योजना दोन हजार सतराला चालू झाली. दहेगाव योजना, आमची सिनामारा योजना एका वेळेच्या योजना आहेत सगळ्या. ती कधी झाली? दोन हजार तीनला चालू झाली. ही कधी झाली? दोन हजार सतराला. सतरा ते एकोणीस दोन वर्ष किती चालली मला सांगा. शंभर दिवस, सव्वाशे दिवस, एकशे दहा दिवसाच्या पुढे योजना चाललेली नाही. एकोणीस ते चोवीस मध्ये तुम्ही बघा, धरण एक वर्ष आपल्याकडे मायनस होत, म्हणजे साठ टक्के मायनस होतं धरण. धरण भरलं नाही शेवटच्या टप्प्यात, तरी सुद्धा ती योजना दीडशे दिवस त्यावेळेस सुद्धा चालली. आणि इतर वेळेस एकशे दहा दिवस भरल्यानंतर धरणाची तुम्ही बघा, तुम्ही बॅकवॉटरची सगळी मंडळी आहात, एकोणीस ते चोवीस मध्ये धरण पस्तीस ते छत्तीस टक्क्याच्या खाली गेलं का मायनस? नाही गेलं. मी ऑन रेकॉर्ड बोलतो मी, पस्तीस छत्तीस टक्क्याच्या खाली गेलं. चौदा ते एकोणीस मध्ये हायेस्ट झाला, साठ साठ टक्क्यापर्यंत धरण खाली गेलं. ही कामाची पद्धती आहे का तुमच्या? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. लाईटच्या बाबतीत असेल, अजितदादाच्या माध्यमातून एकोणीस ते चोवीस मध्ये लाईटची कामं कधीच इतकी झाली नसतील तेवढी आपल्याकडे कामं झाली, त्याचा बोबाटा झाला नाही. मला सांगा, तीन तीन सबस्टेशन झाली. ती सबस्टेशन कुठली झाली? आवाटीवाली धरण झाल्यापासून सबस्टेशनसाठी बोंबलते बाबा, बरं का. कुठलं? कोळगावचं धरण झाल्यापासून. कधी झालंय कोळगावचं धरण? तेव्हापासून त्या लोकांची मागणी आहे, आवाटीच्या लोकांची. रायगाववाल्यांची कधीपासून मागणी आहे? तुम्ही गावात जाऊन चौकशी करा. तीस तीस वर्ष बोंबलते ते सबस्टेशन पाहिजे म्हणून. राजुरीवाल्यांची तीच बोंब होती. पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष एका गोष्टीचा पाठपुरावा करतात लोक. एकोणीस ते चोवीस मध्ये तीन सबस्टेशन आपल्याकडं करमाळा तालुक्यामध्ये झाले. आठ ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर झाले. त्यातली दोन वर्षे कोविडमध्ये गेले. एक वर्ष सरकारकडे रुपडा नव्हता, म्हणजे दोन वर्षामध्ये सगळंच ठप्प झाल्यामुळं आर्थिक परिस्थिती सरकारची नव्हती. म्हणजे तीन वर्षाचा कालखंड तर त्यातच गेला. तरी सुद्धा इतकं मोठं धुणं जुनं धुतलंय तालुक्याचं. डिकसळचा पूल असेल मला सांगा, हा जातेगाव टेंभुर्णी रोड ही काय माझ्या कालावधीत बंद पडलेला नाही, बंद पडलाय दोन हजार बारा तेराला. चौदाला पुन्हा त्याच्या मागण्या डिपार्टमेंटने केल्यात की बाबा कॉन्ट्रॅक्टरकडनं काढून घ्या. कॉन्ट्रॅक्टर कोर्टात गेला शासनाच्या विरोधात. त्याच्यामध्ये अजितदादांनी भूमिका घेऊन तो एन ओ सी देत असताना ते शासनाकडे त्याचा कोर्टाचा निर्णय काय लागेल ते लागेल ह्या हिशोबाने जबाबदारी शासनावरती घेतली आणि त्यावेळेस तो एन एच आयकडे हँडओव्हर केला. मी अठ्ठावीस एलपाटे अशोक चव्हाणकडे घातले त्याच्या एन ओ सीसाठी.
ह्या जातेगाव टेंभुर्णी केला. तर शेवटी काम करायचं तर इमानदारीनं केलं पाहिजे. उगाचच निवडणुका आल्या की सोन्याचा धूर काढतो, त्याला काय तो काही देतो, चंद्र देतो, सूर्य देतो, गप्पा आणायच्या आणि पुन्हा निघून जायचं.
बॅनर लावला कारखान्यात.
हा
बॅनर लावला कारखान्यात.
हा बॅनर लावायचा आणि ते नारळ फोडायची. मी आलो बाबा नारळ फोडायला, तुम्ही म्हणजे एवढे जिल्हा परिषदेपासून कामं जर दिली दिलेली होती, माझी दहा वर्ष गेली असती इतकं नारळ फोडावा लागला असता. मला एक का गाव सांगा तालुक्यामधलं की त्या गावामध्ये तुम्ही दहा कामं सांगितले तर त्यातली चार तरी कामं माझ्याकडनं झाली नाही. त्या उंदरगाव सारख्या गावांनी सहा मतं दिली ती मला, मी दोन अडीच कोटी रुपये तिथं दिले तालुक्यात उंदरगावला. ते हे शेवटी हो का हे करायचे कशासाठी, किंवा आता मला तुम्ही जी दिलेली संधी आहे ती कशासाठी दिली, की कुठंतरी चांगलं कल्याण व्हावं या हिशोबानं, तालुक्याची सुधारणा व्हावी त्या हिशोबानं दिले. आज आदिनाथची परिस्थिती मला सांगा तुम्ही, एकदा चालू करतो म्हणता, एकदा माझ्या गळ्यात घातला म्हणता, पुन्हा आता ह्या निवडणुकीमध्ये दादा चालू करणार आहे आम्ही. ह्या गोळात फक्त कारखाना कोणीतरी वरच्या वरच उचलून नेऊन एवढं गचला फक्त झालं त्या खेळात. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून या ठिकाणी ह्या सगळ्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे. सुदैवानं हे सगळेच जे काम करणारी मंडळी आहेत त्या एका विचारानं या ठिकाणी गट तट बाजूला ठेवून तुम्ही आलाय. तर त्या निमित्तानं माझी आपल्या सगळ्याला विनंती राहील की बाबा वांगी वांगी म्हणलं की आबाचा गट नाही, आम्ही ऐकतोय ना, मी दोन हजार चौदा पासून हो का इथं आलं की वांगी जिल्हा परिषद गट म्हणलं की लगेच आबाचा गट. ही जी हवा उठवलेली आहे ती एकदा दाखवून द्या, हा नक्की कुणाचा आहे. आणि शेटफळकरांचा अनेक वेळा मी म्हणजे मागच्या माहित्या घेत असताना ऐकलं की एकदा शेटफळकरांनी ठरवलं की ठरवलं असं असतं म्हणून मी बऱ्याच वेळा ऐकलं, कारण मी आपदून आपदून बसलो चौदा वर्ष. जवळ तुम्ही ठरवत नव्हतं तवर मला नीट बोट बोट टाकायला चान्सच नव्हता. आता ठरवलंय तर सगळीजण मिळून ही संधी आहे आणि त्या दृष्टीनं आपण सगळ्या ह्याच्यामध्ये बघा, एवढीच आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. उद्याच्या सात तारखेला दोन्ही उमेदवार घड्याळावरचे आहेत राजू भाऊ.
आणि आणि तालुक्यातच म्हणजे बाकीच्या ठिकाणी पाहुणा रावळा असतील तर त्यांना सुद्धा सांगा राजेभाऊ की बाबा जिथं घड्याळ असेल तिथं घड्याळ मारा, जिथं कमळ असेल तिथं कमळ मारा. तर त्या हिशोबानं उद्याच्या सात तारखेला दोन्ही उमेदवार आपले चांगले आहेत. म्हणजे आप्पा तर काय अनुभवी आहेत, बारीक सारीक म्हणजे एक वैचारिक लेवल आहे बाबा. म्हणजे काम करत असताना म्हणजे कुठल्या स्तरापर्यंत जावं किंवा विरोध करत असताना सुद्धा कुठल्या स्तरापर्यंत जाऊन करावा ह्याच्या मर्यादा असलेले अनुभवी नेतृत्व आहे आप्पांचं. दुसरा शेटफळचा आपला राहुल पण आहे, तरुण आहे, पण तोही बाबा सामान्य ह्याच्यातलाच आहे. आणि त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मगाशी आपल्या निमगिरे बापूंनी सांगितलं की बाबा यामध्ये सगळीच मिळून म्हणजे जरी जेऊर पंचायत समिती आणि त्याच्यामध्ये काय फार अंतर आहे अशा पद्धत परिस्थिती मला नाही वाटत. सगळ्यांनीच मिळून आपलं विलासदादा आहेत, त्या सगळ्यांनी मिळून जर व्यवस्थितपणे शेलगावला मला काल समाधान वाटलं, नाही तर अगोदरच सांगायचं शेलगाव नारायण जवळ नारायण जीवर नारायण, पण काल शेलगावमध्ये गेल्यावरती मला समाधान वाटलं की बाबा शेवटी आत्ता कुठंतरी लोकांमध्ये जिवंतपणा आलं काय असं वाटायला लागलं. आणि त्या दृष्टीनं आपण त्या संधीमध्ये भाग घेऊ. सात तारखेला दोन्ही घड्याळाच्या चिन्हा ह्याच्यापुरतं मशीनवरचं बटन दाबा आणि या दोन्ही उमेदवाराला निवडून द्या. हीच अजितदादाला आपण सगळीजण मिळून श्रद्धांजली समजू, एवढीच आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.